राज्यातील शासकीय, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमधील इयत्ता पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांना मोफत बूट आणि मोजे वाटप करण्यात येणार आहे. शाळेच्या पहिल्याच दिवशी या साहित्याचं वाटप करण्यात येणार आहे. नव्या शैक्षणिक वर्षापासून सर्व विद्यार्थ्यांना एक जोडी बूट आणि दोन जोडी पायमोजे यांचा लाभ शालेय व्यवस्थापन समितीमार्फत देण्याची नवीन योजना शासनानं सुरू केली आहे. दरवर्षी शाळेच्या पहिल्या दिवशी विद्यार्थ्यांना गणवेश, पाठ्यपुस्तक यांचं मोफत वाटप करण्यात येतं. त्यासोबत बूट आणि पायमोजे वाटप करण्याचा निर्णय शासनानं घेतलाय. नव्या शैक्षणिक वर्षापासून शासकीय तसंच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमधील शिक्षण घेत असणाऱ्या पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांना एक जोडी बूट आणि दोन जोडी पायमोजे दिले जाणार आहेत. त्यासाठी प्रति विद्यार्थी एकशे सत्तर रुपये असा दर निश्चित करण्यात आलाय. शाळेकडे विद्यार्थ्यांचा ओढा वाढावा तसंच शैक्षणिक गळती थांबावी आणि गोरगरीब गरजू मुलांच्या पालकांवर गणवेश, बूट, मोजे यांचा आर्थिक भार पडू नये यासाठी राज्य शासन प्रयत्नशील आहे. त्यातून गणवेशाबरोबरच पहिल्या दिवशी बूट आणि मोजे देऊन विद्यार्थ्यांना शाळेकडे आकृष्ट करण्याचा निर्णय शासनानं घेतलाय.